नालासोपारामधील एक्केचाळीस अनधिकृत इमारती जमीनदोस्त केल्यानंतर आता ईडीने संपूर्ण घोटाळ्याची चौकशी सुरू केली आहे. एकवीस मार्च शुक्रवारी जागा मालक पियुष पटेल आणि जागा मालकांची पॉवर ऑफ अटॉर्नी असणाऱ्या अजय शर्मा या दोघांची ईडीने सात तास चौकशी केली. या सर्व अनधिकृत इमारती तोडक कारवाई प्रकरणात मोठा घोटाळा झाला असल्याचा संशय ईडीला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली. नालासोपारा पूर्वेच्या अग्रवाल नगरी येथे शासकीय आणि खासगी इमारतींवर भूमाफियांनी अतिक्रमण करून एक्केचाळीस अनधिकृत इमारती बांधल्या होत्या. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने या सर्व इमारती अनधिकृत ठरवून त्यावर तोडक कारवाईचे निर्देश दिले होते. vasaivirar महानगरपालिकेने या सर्व एक्केचाळीस इमारतींवर कारवाई करून त्या जमीनदोस्त केल्या आहेत. या कारवाईमुळे अडीच हजार कुटुंबे बेघर झाली असून त्यांच्या पुनर्वसनाचा मुद्दा सध्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात उपस्थित झाला होता. या सर्व प्रकरणाची ईडीने चौकशी सुरू केली असून आता यातून काय बाहेर येते ते पाहावे लागणार आहे.